मित्रांनो, आयुर्वेदात अशा अनेक औषधी सांगितल्या गेल्या आहेत ज्या पूर्वापारपासून आजपर्यंत त्याच्या आरोग्यदायी गुणांकरिता उपयुक्त मानल्या जातात. असंच एक आयुर्वेदिक चूर्ण म्हणजे त्रिफळा चूर्ण. या चूर्णाच्या औषधी गुणधर्मांमुळे त्याचा वापर अनेक वर्षांपासून भारतीय घरांमध्ये केला जातो. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्रिफळा चूर्ण विषयीची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत, ज्यात आपण त्रिफळा चूर्णमध्ये कोणकोणत्या वनस्पतींचा वापर केला जातो, हे चूर्ण खाण्याने आपल्या शरीराला काय फायदे मिळतात, हे चूर्ण कसं व कधी खावं, ते खाण्याचं योग्य प्रमाण काय आणि हे खाण्या अगोदर काय काळजी घ्यावी, या सर्व विषयांवर बोलणार आहोत. त्रिफळा ही आयुर्वेदिक औषधी बहु औषधांतर्गत येते, म्हणजेच ती अनेक औषधी वनस्पती यांना एकत्र करून तयार केली जाते. त्रिफळा या नावातच लक्षात येतं की ही औषधी तीन वनस्पतींच्या फळांच्या मिश्रणातून निर्माण होते. त्रिफळा हे आवळा, हरिताकी म्हणजेच हरड आणि बिभिताकी म्हणजेच बेहडा या तीन औषधी वनस्पतींच्या फळांचे विशिष्ट प्रमाणात मिश्रण करून तयार केलेले चूर्ण आहे. त्या सर्व वनस्पतींचं मूळ भारतातच आहे. हे चूर्ण आयुर्वेदिक औषधांच्या मुख्य घटकांपैकी एक आहे. हे आयुर्वेदातील एक उत्तम रसायन आहे जे हजारो वर्षांपासून अधिक काळ उपचारात्मक उपाय म्हणून वापरलं जातं. हे मिश्रण शरीराचे आरोग्य आणि सुदृढता राखून ठेवण्यात खूप प्रभावी आहे. चरक संहिता नावाच्या ग्रंथात विशेष करून त्रिफळाचे आरोग्यदायी फायदे सापडतात. यातील आमलकी अर्थात आवळा व्हिटॅमिन सी ने समृद्ध असल्याने ते रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं आणि पचनास मदत करतं. बिभिताकी अर्थात बेहडा श्वसन संस्था स्वच्छ करण्यास मदत करतं आणि निरोगी कोलेस्ट्रॉलच्या पातळीला आधार देतं. हरिताकी अर्थात हरडा एक नैसर्गिक डिटॉक्सिफायर आहे जे आतड्यांच्या आरोग्यास प्रोत्साहन देतं आणि बद्धकोष्ठता दूर करतं. एकत्रितपणे हे तिन्ही घटक एक संतुलित फॉर्म्युला तयार करतात जे पचनास मदत करतं, शरीराला विषारी पदार्थांपासून मुक्त करतं आणि एकूणच आरोग्य सुधारतं. त्रिफळा त्याच्या अनेक कथित आरोग्य फायद्यांमुळे जगभरात वाढत्या प्रमाणात लोकप्रिय झालं आहे. पारंपरिक आयुर्वेदिक औषधांच्या इतिहासात आजपर्यंत तुम्हाला एकाच वेळी अनेक आरोग्य स्थितींवर उपचार करण्यासाठी त्रिफळा वापरल्याचा उल्लेख आढळेल. तर आता आपण त्रिफळा चूर्ण खाल्ल्याने आपल्या शरीराला काय फायदे मिळतात हे जाणून घेऊया.
त्रिफळाच्या सर्वात प्रसिद्ध फायद्यांपैकी एक म्हणजे पचन क्रियेच्या आरोग्यास मदत करण्याची त्याची क्षमता. आयुर्वेदात निरोगी पचन संस्थेला एकूण आरोग्याची गुरुकिल्ली मानलं जातं आणि ज्यांना पचनाच्या समस्या आहेत त्यांच्यासाठी त्रिफळा खाण्याची शिफारस केली जाते. त्रिफळा नियमित आतड्यांच्या हालचालींना चालना देण्यासाठी प्रभावी आहे, ज्यामुळे ते बद्धकोष्ठतेवर एक नैसर्गिक उपाय बनतं. त्रिफळा कलोनला टोन करण्यासाठी सौम्यपणे कार्य करतं. यामुळे ज्यांना दीर्घकाळ निरोगी पचन क्रिया राखायची आहे त्यांच्यासाठी ते एक सुरक्षित आणि प्रभावी उपाय बनतं. नियमित आतड्यांच्या हालचालींना मदत करण्याव्यतिरिक्त त्रिफळा पोटफुगी, गॅस आणि अपचन यासारख्या इतर सामान्य पचन समस्यांमध्ये देखील मदत करतं. त्रिफळा पचन क्रिया किंवा अग्नी संतुलित करतं, ज्यामुळे अन्न योग्यरित्या पचतं आणि एकूणच आरोग्य राखायला मदत होते. त्रिफळामधील अँटी इन्फ्लमेटरी अर्थात दाहक विरोधी गुणधर्म गट लाइनिंगला शांत करण्यास देखील मदत करू शकतं, ज्यामुळे इरिटेबल बाउल सिंड्रोम किंवा इन्फ्लमेटरी बोवल डिझीज सारखे आजार असलेल्यांसाठी देखील ते फायदेशीर ठरतं. बद्धकोष्ठता ही जवळजवळ प्रत्येक तिसऱ्या व्यक्तीमध्ये एक मोठी समस्या आहे आणि म्हणूनच प्राचीन काळापासून त्रिफळा हे पचनाच्या समस्यांवर उपचार करण्यासाठी व नैसर्गिक रेचक म्हणून वापरलं जात आहे. आयुर्वेदात नियमित डिटॉक्सिफिकेशन हे उत्तम आरोग्य राखण्यासाठी आवश्यक मानलं जातं. त्रिफळा हे नैसर्गिकरित्या शरीर स्वच्छ करण्यासाठी सर्वात प्रभावी उपायांपैकी एक आहे, जे डायजेस्टिव्ह सिस्टीम आणि लिव्हरच्या आरोग्याकरिता विशेषतः फायदेशीर आहे. त्रिफळातील 3 फळांपैकी एक असलेले हरिताकी कोलन आणि यकृत स्वच्छ करण्यास मदत करतं व शरीराच्या नैसर्गिक विषारी पदार्थ काढून टाकण्याच्या प्रक्रियेला समर्थन देतं. त्रिफळाचा नियमित वापर केल्याने शरीरात जमा होणारे environmental toxins, heavy metals and other impurities काढून टाकण्यास मदत होते. यामुळे त्रिफळा हे शरीराच्या नैसर्गिक डिटॉक्स मार्गांना समर्थन देऊ इच्छिणाऱ्यांसाठी एक उत्तम पर्याय बनतं. त्रिफळा त्याच्या विषारी पदार्थांना दूर करण्याच्या प्रभावाव्यतिरिक्त निरोगी यकृत अर्थात लिव्हरच्या कार्यास देखील समर्थन देतं. यकृत हे शरीराचे प्राथमिक विषारी पदार्थ काढून टाकणारे अवयव आहे आणि यकृताच्या कार्यास समर्थन देऊन त्रिफळा निरोगी यकृत कार्य राखण्यास मदत करतं. यामुळे ऊर्जा पातळी सुधारते, पचन चांगलं होतं आणि एकूणच चांगलं आरोग्य मिळतं.
त्रिफळा त्याच्या रोगप्रतिकारक शक्ती वाढवणाऱ्या गुणधर्मांसाठी देखील ओळखलं जातं. त्रिफळाचे रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे परिणाम मुख्यत्वे त्याच्या उच्च व्हिटॅमिन सी मुळे आहे, जे विशेषतः आवळ्यामधून येतं. पांढऱ्या रक्तपेशींच्या निर्मितीसाठी व्हिटॅमिन सी ची आवश्यकता असते, जे संक्रमणाविरुद्ध शरीराच्या संरक्षणासाठी गरजेचं आहे. या पेशींचे उत्पादन वाढवून त्रिफळा निरोगी रोगप्रतिकारक शक्तीला समर्थन देतं. त्रिफळाचं सेवन केवळ रोगप्रतिकारक शक्ती वाढवत नाही, तर एकूणच आरोग्य सुधारण्यास मदत करतं. वजन व्यवस्थापनात त्रिफळा त्याच्या संभाव्य भूमिकेमुळे लक्ष वेधून घेत आहे. त्रिफळाचा परिणाम पचन आणि चयापचय अर्थात डायजेशन आणि मेटाबॉलिझम यावर होत असल्याने ते निरोगी वजन राखू इच्छिणाऱ्यांसाठी एक मौल्यवान साधन बनतं. त्रिफळा निरोगी पचन आणि नियमित आतड्यांच्या हालचालींना प्रोत्साहन देऊन वजन व्यवस्थापनात मदत करतं. पचन संस्था चांगल्या प्रकारे कार्य करते तेव्हा वजन नियंत्रणात राहतं. त्रिफळामधील हरड आणि बेहडाचं मिश्रण शरीरातील नैसर्गिक फॅट मेटाबॉलिझमला मदत करतं, ज्यामुळे त्रिफळाचं सेवन व निरोगी आहार यांना एकत्रित केल्यास अतिरिक्त वजन कमी करणं सोपं होतं. अनेक आजारांमध्ये दीर्घकालीन दाह अर्थात क्रोनिक इन्फ्लमेशन हा एक प्रमुख घटक आहे. त्रिफळाच्या शक्तिशाली दाहक विरोधी आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्मांमुळे ते दाह कमी करण्यासाठी आणि शरीराला ऑक्सिडेटिव्ह ताणापासून वाचवण्यासाठी एक प्रभावी नैसर्गिक उपाय बनतं. यातील अँटीऑक्सिडंट संयुगे पेशींना नुकसान पोहोचवणाऱ्या मुक्त रॅडिकल्सना न्यूट्रलाइज करण्यास मदत करतात, ज्यामुळे शरीराचे विविध प्रकारच्या आजारांपासून संरक्षण होते. संधिवात, त्वचेच्या समस्या आणि इतर दाहक परिस्थितींमध्ये त्रिफळा दाह कमी करण्याचा आणि उपचारांना चालना देण्याचा एक नैसर्गिक मार्ग देतं. सौंदर्य हे अंतर्गत आरोग्याचं प्रतिबिंब आहे. त्रिफळा हे तुमच्या अंतर्गत आरोग्याची काळजी घेतं, ज्यामुळे तुमचं बाह्य स्वरूप सुधारण्यास मदत होते. त्रिफळा हे अँटीऑक्सिडंट्सने समृद्ध आहे, जे मुक्त रॅडिकल्स आणि पर्यावरणीय विषारी पदार्थांमुळे होणाऱ्या नुकसानापासून त्वचेचं संरक्षण करण्यास मदत करतं. यामुळे सुरकुत्या, बारीक रेषा आणि वयाचे डाग यासारखी वृद्धत्वाची चिन्हे कमी होण्यास मदत होते व त्वचा तरुण आणि तेजस्वी दिसते. त्रिफळा मुरमांपासून ते एक्झिमापर्यंत विविध त्वचेच्या आजारांवर उपचार करण्यासाठी देखील वापरलं जातं. त्याचे डिटॉक्सिफाईंग गुणधर्म रक्त शुद्ध करण्यास मदत करतात, जे स्वच्छ निरोगी त्वचा राखण्यासाठी आवश्यक आहे. या व्यतिरिक्त हरड्याचे तुरट गुणधर्म त्वचा घट्ट करण्यास आणि छिद्रांचं स्वरूप कमी करण्यास मदत करतात, ज्यामुळे ते आयुर्वेदिक स्किन केअर दिनचर्येमध्ये एक लोकप्रिय घटक बनतात. निरोगी त्वचेला चालना देण्यासाठी त्रिफळा चूर्णाचा वापर फेशियल मास्क किंवा स्क्रब म्हणून बाहेरून देखील केला जातो. त्याचे अँटीऑक्सिडंट आणि क्लीनिंग गुणधर्म त्वचेला पुनर्जीवित करण्यास आणि त्वचेच्या विविध समस्यांशी लढण्यास मदत करतं. केसांच्या आरोग्यासाठी देखील त्रिफळा तितकाच फायदेशीर आहे. त्यातील उच्च व्हिटॅमिन सी सामग्री कोलेजन उत्पादनास उत्तेजन देण्यास मदत करतं, जे मजबूत निरोगी केसांसाठी आवश्यक आहे. त्रिफळा केस गळतीस कारणीभूत असलेल्या मूलभूत समस्या जसं की ताण, खराब पचन आणि हार्मोनल असंतुलन दूर करण्यास देखील मदत करतं. निरोगी तोंड हे एकूणच आरोग्याचं सूचक आहे. त्रिफळा चूर्णाचे अँटीमायक्रोबियल गुणधर्म तोंडातील बॅक्टेरियाशी लढतात, पोकळी, हिरड्यांचे आजार आणि तोंडाची दुर्गंधी रोखतात. त्याची तुरट क्रिया हिरड्या घट्ट करतात आणि तोंडाची स्वच्छता घालवतात, ज्यामुळे तोंडाचं आरोग्य सुधारतं. त्रिफळा चूर्ण डोळ्यांच्या आरोग्यासाठी फायद्याचे ओळखले जाते. त्यात व्हिटॅमिन ए आणि अँटीऑक्सिडंट असतात, जे डोळ्यांच्या समस्या जसं की मोतीबिंदू, काचबिंदू, डोळ्यांच्या बुबुळाच्या पुढील भागाचा होणारा दाह आणि जळजळ टाळण्यासाठी मदत करतं. तर मित्रांनो, हे आहे त्रिफळा चूर्ण खाण्याचे फायदे आणि म्हणूनच याचं सेवन जरूर करावं. तर आता आपण त्रिफळा चूर्ण कसं वापरावं हे जाणून घेऊया. मित्रांनो, तुमच्या दैनंदिन दिनचर्येत त्रिफळा चूर्णाचा समावेश करणं सोपं आहे, परंतु त्याचे फायदे जास्तीत जास्त करण्यासाठी योग्य डोस आणि मार्गदर्शन आवश्यक आहे. साधारणपणे जेवणाच्या 1 ते 2 तासानंतर जवळपास 1 ग्राम चूर्ण कोमट पाण्यात किंवा मधात मिसळून घेण्याची शिफारस केली जाते, परंतु त्याची सुरुवात करण्या अगोदर आयुर्वेदिक चिकित्सकाचा सल्ला घेणं उचित आहे, विशेषतः जर तुम्हाला एखाद्या विकारावर उपचार म्हणून याचा वापर करायचा असल्यास किंवा तुम्ही गर्भवती असाल तर. त्रिफळा टॅबलेट स्वरूपात देखील उपलब्ध आहे. या टॅबलेट्सचा पर्याय अशा व्यक्तींसाठी आदर्श आहे ज्यांना चूर्णाच्या तुरट चवीमुळे ते खाणं कठीण जातं. त्रिफळा टॅबलेटसाठी डोस सामान्यतः 2 ते 3 गोळ्या कोमट पाण्यात घेणं उपयुक्त मानलं जातं. द्रव अर्क हा त्रिफळाचा आणखीन एक लोकप्रिय प्रकार आहे, जो एक शक्तिशाली आणि जलद शोषक पर्याय देतं. हे अर्क थेट घेतलं जाऊ शकतं किंवा पाण्यात मिसळून घेऊ शकता. तुम्ही यातील कोणताही प्रकार निवडला तरीही त्याची सुरुवात मात्र कमी डोसने करावी आणि तुमचे शरीर त्रिफळाच्या परिणामांशी कसं जुळवून घेत आहे ते पाहून मगच हळूहळू त्याचा डोस वाढवावा. त्रिफळा चूर्ण हे साधारणपणे दररोज सेवनासाठी सुरक्षित असतं, परंतु त्याचा डोसेज ठरवण्याआधी डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या. उत्तम शोषणासाठी त्रिफळा रिकामी पोटी व कोमट पाण्यात घ्या. पचनक्रियेत अडथळा निर्माण होऊ नये म्हणून दुग्धजन्य पदार्थ किंवा जड पदार्थांसोबत त्रिफळा घेणं टाळा. तुम्ही पहिल्यांदा त्रिफळा सुरू करत असाल तेव्हा काही लोकांना पोटदुखी, अतिसार किंवा पेटके येणं असे सौम्य दुष्परिणाम जाणवू शकतात. हे परिणाम सहसा तात्पुरते असतात, जे त्रिफळाच्या कमी डोसने सुरुवात करून आणि शरीराला या औषधाची सवय झाल्यावर हळूहळू डोस वाढवून कमी करता येतात. त्रिफळा वापरताना हायड्रेटेड राहणं देखील महत्त्वाचं आहे. मित्रांनो, त्रिफळा चूर्ण बहुतेक लोकांसाठी सुरक्षित असलं तरी त्याच्या नैसर्गिक रेचक प्रभावामुळे सावधगिरी बाळगणं आवश्यक आहे, विशेषतः जर तुम्ही आयुर्वेदिक उपायांसाठी नवीन असाल तर. जास्त प्रमाणात सेवन झाल्यास अतिसार किंवा पोटात अस्वस्थता यासारखे संभाव्य दुष्परिणाम होऊ शकतात. गर्भवती किंवा स्तनपान करणाऱ्या महिलांनी त्रिफळा वापरण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्यावा. त्रिफळामधील आवळा, हरिताकी आणि बिभीताकी या तीन सुक्या फळांचे एकत्रित परिणाम अनेक आरोग्य समस्यांवर उपचार करू शकतात. याचे इतके फायदे बघता नियमित तुमच्या दिनचर्येत समाविष्ट करण्यासाठी हा खरोखरच एक योग्य उपाय आहे, परंतु तुमच्या डॉक्टरांकडून हिरवा सिग्नल घेतल्यानंतरच. तर मित्रांनो, हे आहेत त्रिफळा चूर्ण खाण्याचे फायदे व नियम. तर कसा वाटला आजचा आपला माहितीचा व्हिडिओ मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि माहिती खजाना हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर माहिती घेऊन. तोवर आनंदित राहा. धन्यवाद.